नमस्कार, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पाहून तुम्हाला थोडंफार कळालंच असेल हा पदार्थ मिरचीपासून बनवलेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, हा मिरचीचा पदार्थ सहा महिने टिकला जातो आणि अजिबात खराब देखील होत नाही. तर आज आपण घरातील मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारे आणि सहा महिने टिकणारे मिरचीचे लोणचे करणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आता मिरचीचे लोणचे करण्यासाठी मी शंभर ग्रॅम अशा प्रकारची छोटी हिरवीगार अशी मिरची घेतलेली आहे. आता मिरचीचं लोणचं करण्यासाठी तुम्ही कोणतीही मिरची घेऊ शकता. तुम्ही कमी तिखट खात असाल ना तर हलकीशी पोपटी कलरची जी हिरवी मिरची असते ना ती घेतली तरीही चालेल. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने मिरची धुवून घेऊन पूर्णपणे नितळल्यानंतर आता मी नॅपकिनमध्ये घालून पूर्णपणे कोरडी करून घेणार आहे. अजिबात मिरचीवरती पाणी राहता कामा नये. थोडंफार तर मिरचीवरती पाणी राहिलं ना तर अजिबात मिरचीचं लोणचं टिकणार नाही, ते लगेच खराब होईल. नॅपकिनने मिरची पुसून घ्यायची नसेल ना तर मिरची धुवून घेतल्यानंतर ती अर्धा ते एक तास तुम्ही पंख्याखाली कोरडी करून घेतली तरीही चालेल. मी घेतलेल्या मिरच्या लहान असल्यामुळे मधोमध मी चीर देऊन त्याचे दोन तुकडे करणार आहे. समजा तुम्ही घेतलेली मिरची खूप मोठी असेल ना तर तुम्ही त्याचे मध्ये मध दोन भाग करून नंतर अर्धे देखील कट करून घेऊ शकता. पण मी या ठिकाणी मिरची छोटी असल्यामुळे लांब सडकच अशी कट करून घेणार आहे. मिरची कट करताना हाताला आग होत असेल ना तर मिरची कट करण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावून किंवा हँड ग्लोव्ज वापरलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी शंभर ग्रॅम मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण इतर जिन्नस टाकून घेऊयात. तर सर्वात प्रथम चवीनुसार मीठ, म्हणजेच पोह्याच्या चमच्याने मी या ठिकाणी सव्वा चमचे मीठ घेतलेलं आहे. आता मिरचीचं लोणचं खूप दिवस टिकण्यासाठी त्यामध्ये मी पाव कप विनेगर घातलेलं आहे. विनेगर घातल्यामुळे मिरचीचं लोणचं खूप दिवस टिकलं जातं, अजिबात ते खराब देखील होत नाही. विनेगर घालायचं नसेल ना तर साधारणपणे चार मध्यम आकाराचे लिंबाचा रस घातला तरीही चालेल. विनेगर आणि मिठामध्ये मिरची व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मिरची छान मऊ पडण्यासाठी एक तासभर हे बाजूला ठेवून घेऊयात. एका बाजूला मिरची मऊ होईपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण झटपट असा लोणच्यासाठी मसाला करणार आहोत. त्यासाठी अर्धा चमचा जिरे, सव्वा चमचा बडीशेप, पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे घातल्यामुळे मिरचीचा हलकासा तिखटपणा कमी होतो. आता हे तिन्ही जिन्नस खूप खमंग असे भाजून न घेता मंद आचेवरती फक्त आपण गरम करून घेणार आहोत.
सर्व जिन्नस हलकेसे गरम झाल्यानंतर आता आपण पूर्णपणे थंड करून मिक्सरला ह्याची भरड करून घेऊयात. त्याच पॅनमध्ये पोह्याच्या चमच्याने दोन चमचे मोहरीची डाळ घालून ती देखील हलकीशी गरम करूयात. खूप खमंग होईपर्यंत अजिबात भाजू नये. मोहरीची डाळ घालायची नसेल ना तर सुरुवातीला आपण जे जिन्नस घातलेले होते ना त्याचमध्ये तुम्ही दोन चमचे मोहरी घालून ती देखील त्या जिन्नसाबरोबर हलकीशी भाजून घेऊ शकता. परंतु माझ्याकडे मोहरीची डाळ असल्यामुळे मी तीच घालणार आहे. एका तासाभरानंतर व्हिनेगर आणि मिठामध्ये मिरची देखील छान मऊसर अशी पडलेली आहे. चला तर आता आपण लगेच त्यामध्ये इतर जिन्नस घालून घेऊयात. आता मिरची कितपत तिखट आहे ना त्यानुसार त्यामध्ये लाल तिखट घालावं. आता आमच्या घरामध्ये सर्वांना झणझणीत असं लोणचं आवडतं म्हणून मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर, पाव चमचा हिंग, पाव चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा. ओवा घातल्यामुळे मिरचीच्या लोणच्याला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर सुरुवातीला आपण जे तीन जिन्नस भाजून घेतले ना त्याची भरड, त्यानंतर भाजून घेतलेले मोहरीची डाळ. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्या मिरचीच्या लोणच्यामध्ये तुम्ही व्हिनेगर घालणार असाल ना तर ते चांगल्या क्वालिटीचं घाला. व्हिनेगरची क्वालिटी चांगली नसेल ना तर मिरचीच्या लोणच्याला एक वेगळीच टेस्ट येते. आता तुम्ही म्हणाल की तेल घातल्याशिवाय लोणचं कसं कंप्लीट होईल? हो हो, तर चला आता आपण लगेच ह्या मिरचीच्या लोणच्याला छान तेलाचा तडका देऊन घेऊयात. पोह्याच्या चमच्याने साधारणपणे आठ चमचे हलकंसं रिफाईंड तेल गरम करून आता मी लोणच्यामध्ये घालून घेते. रिफाईंड तेलाऐवजी ह्या ठिकाणी तुम्ही मोहरीच्या तेलाचा देखील वापर करू शकता. मोहरीच्या तेलामुळे देखील मिरचीच्या लोणच्याला खूप छान टेस्ट येते. तेल घातल्यानंतर सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून ह्या ठिकाणी आपले झटपट असे घरातील मोजक्या साहित्यामध्ये सहा महिने टिकणारे लोणचे तयार झालेले आहे. तर कधी कधी काय होतं, लोणचं तर होतं व्यवस्थित, परंतु भरणी हलकीशी ओलसर किंवा हवाबंद नसल्यामुळे देखील मिरचीचं लोणचं किंवा इतर कोणतंही लोणचं लगेच खराब होतं. म्हणूनच मी सांगते तुम्हाला, ज्या भरणीमध्ये तुम्ही लोणचं भरून ठेवणार आहे ना ती भरणी तुम्ही उन्हामध्ये किंवा कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे कोरडी करून घेतलेली असावी आणि त्यामध्ये लोणचं भरल्यानंतर कुठून देखील हवा जाता कामा नये, म्हणजेच हवाबंद भरणी असावी. तेल न घालता देखील हे मिरचीचं लोणचं आरामात तीन महिने टिकले जाते, अजिबात ते खराब होत नाही.
चार ते पाच दिवसामध्ये छान मिरची देखील मऊसर होते आणि तुम्ही हे लोणचं देखील खाऊ शकता. तर तुम्ही देखील ह्या पद्धतीने मिरचीचं लोणचं नक्की करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.